narmade har बाबा, narmade har. कुठले आहात बाबा आपण?
बारडगाव सुद्रिक, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
अच्छा. नाव काय आपलं?
अहिल्यानगर. सुरेश आनंदराव सुद्रे.
अच्छा.
हं.
केव्हापासून परिक्रमा चालू केल्यात?
2022 पासून चालू.
आज 2022 पासून?
22 झाली, 23 झाली, 24 झाली, 25. चौथी.
मग तुमची परिक्रमा किती?
चौथी.
चौथी परिक्रमा आहे.
चौथी परिक्रमा आणि तिसरी ज्योती सकट आहे.
अच्छा अच्छा. मग तेच म्हणले मी. हं. अच्छा, हा मला ते दिसले अखंड ज्योत आहे मैयाची सोबत.
हा, अखंड ज्योत.
बघा सगळेजण बघा, महाराष्ट्रातले बघा, सगळीकडचे बघा की हे बाबा अखंड ज्योत घेऊन.
आणि आणि अनुभव अनुभव म्हणजे असा, आता पाचवा सहावा महिना चालू झाला आहे मणक्याचं ऑपरेशन करून.
हां हां. हो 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 हो.
सात म्हणजे आत्ता चालू झाला आहे 6 तारखेपासून सहावा महिना.
हां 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 हां.
तकलीफ कुठलीच काय नाही.
काहीच नाही आहे.
पायाचं असलं फोड आलं तरी तकलीफ नाही.
हां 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 हां. हो.
पद्धतशीर चालवले तिने.
म्हणजे मया चालवायला लागली तुम्हाला.
मया चालवली, मयाच्या हाताला धरून आपण चालत राहायचं, टेन्शन नाही.
हां, मयावर श्रद्धा.
भरपूर. आणि मयाचे मोठं उपकार आहेत आपल्यावर म्हणायचं, एवढं सोपं नाही.
खूप. हां हां. अच्छा अच्छा.
कलियुगावर प्रत्यक्ष ते आहे, ते आत्मविश्वास आहे माझा तरी.
हां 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 हां
बाकीच्यांचं कसं असेल तसं असेल, स्वतःचा अनुभव ते
हां हां हां. मग तुम्हाला मयावरचा विश्वास आहे म्हणून तर तुम्ही एवढं म्हणजे पाठीचं म्हणजे कमरेचं ऑपरेशन असून सुद्धा तुम्ही अखंड मयाची ज्योत घेऊन तुम्ही परिक्रमा करायलात, म्हणजे काय तर त्याच्यामध्ये मयाचा चमत्कारच आहे ना.
असून सुद्धा ज्योत घेऊन चालतो. आहे, आहेच आहेच आहेच.
हं, अनुभव खूप असं.
हा, परवा डॉक्टरांना फोन केला होता, तर लगेच त्रास होता होता म्हणून ते म्हणले तुमच्या पाठीमागे शक्ती कुठली तरी म्हणून तुम्ही चालताय.
हां. हं. हां, हां.
मी स्वतः ऑपरेशन करून म्हणले इतक्या दिवसात माणूस अजून 5 महिन्यात आणि 6 महिन्यात चालला नाही, तुम्ही डायरेक्ट परिक्रमाला 3500 किलोमीटर चालताय, मला स्वागत करायचे म्हणते.
अच्छा, हां. हां, हां. हं, हं. हं, हं, हं.
परवाच फोन केला होता आम्ही
अच्छा, हां. हो ना, मग तुमचे अभिनंदन तुमचं म्हणजे एवढं तुम्ही.
त्यांचं, म्हणजे तर परवा केलता गावात असं
हां, हां. हं, हं. खूप सुंदर, खूप छान.
वा.
तुमच्यासोबत हे मैया कोण येतं? मैया ही ही धाकटी बहीण.
ही थोरली बहीण, ही धाकटी बहीण.
हां.
हा, त्याच्यामुळे ती जास्त राहत.
हां आणि ही थोरली बहीण.
ही थोरली बहीण. हा,
अच्छा, अच्छा. narmade har. तुम्ही पण बाबासोबत?
narmade आम्ही पण बाबा सोबत आहे.
सगळं म्हणजे गावातलंच आहे.
अच्छा.
बाबांची कृपा आमच्यावर झाली, आम्हाला चला म्हणले, आम्ही निघालो.
अच्छा, अच्छा.
narmade har,
narmade har, narmade har, narmade har.
narmade har.
आपण पण परिक्रमामध्ये. अच्छा, अच्छा. मग तुम्ही ह्यांच्यासोबतच परिक्रमामध्ये चाल.
हा, यांच्या सोबतच चला म्हणले, आम्ही बी निघालो.
अ, हां. तुम्ही कुठल्या त्यांच्या गावचे?
बारडगाव, बारडगाव.
गावातलंच, गावातलंच.
अच्छा, अच्छा.
हा,
मग घरून फोन वगैरे?
चालू आहे,
घरून फोन येते.
हां, हां.
चालू आहे, चालू आहे. फोन बिन सगळं चालू आहे.
म्हणजे तुम्ही तर आनंदी आहेत ना?
आम्ही लय आनंदित आम्हाला.
हे तर मला दिसतंय.
हा, आम्ही आनंदित माय.
<laughs> खूप उल्हास, उल्हास.
हा, खूप उल्हास छान म्हणजे माया नर्मदा मायाची कृपा असल्यासारखी.
हो. हां, हां.
बघा एवढं सकाळपासून चालून पण बघा किती फ्रेश हसून करून हे काय यांच्या गप्पा.
सारखं नाही आहे.
मग मया तुम्ही?
मी पण फ्रेश आहे, एकदम आनंदी आहे.
हा, खूप आनंदी.
हा, आनंदात आहे.
मग आता परिक्रमा लवकर लवकर करायची का निवांत करायची?
निवांत करायची
मयाच्या मनाने.
हा हा.
मयाच्या मनाने. असं मस्त ठरवलं लय आता, म्हणजे आधी आधी असं वाटायचं की पटकुनी उरकावा जावावं आपलं घरी, असं म्हणजे वाटायचं पहिलं.
हम्म. हम्म.
पण असे जसे जसे अनुभव यायला लागले तसं तसं वाटायला लागलं, जसं होईन तशी, जशी तिची इच्छा असेल तशी.
हा. हा हा. हा. मग आपण गडबड गडबड जर करून जर परिक्रमा करून घरी गेलो की मग आपल्याला परत इकडे यावं वाटतं, त्याच्यापेक्षा दमानी होऊ द्या.
हा हा, दमाने. त्याच्यामुळं आता आम्ही काही टेन्शन घेतच नाही.
टेन्शन नाही. परत मया बोलावती न बोलावती काय सांगता येत.
हा, हो हो हो.
आणि एक अनुभव असा आला मला की आम्ही घरून आलो का तेव्हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अचानक माझं दुखायला लागलं.
हम्म. हम्म.
गोळी खाल्ली आणि दुखायला लागलं.
हम्म.
दुखायला लागलं तर मला असं वाटायचं की मी आता कशी जाणार, म्हणजे परिक्रमा करायला कसं जायचं.
हम्म. हम्म.
आणि मग म्हणायचं ह्यांना तर त्या ताईले आमच्या हे आहे आता, त्या लगेच बाबांना म्हणायच्या.
हम्म. हम्म.
मग बाबांची भीती वाटायची.
हा.
मग मी काहीच बोलले नाही. जेव म्हणलं नुसता भात असं तोंडापुढे घ्यायचे आणि तसे ठेवायचे.
हा.
आणि रात्रीचं मग मला सपन पडलं असं, म्हणजे आत्मगिरी बाबा तुम्ही तर असतील ना आपले हे जे मांदळीचे, तर ते मांदळीचे बाबा स्वप्नात आले आणि ते म्हणले की असे आले आणि मी झोपलेली, असं नुसता माझ्या डोक्यावरून हात फिरवला, हात फिरवला आणि मला म्हणले माझ्या मागं चल.
हो हो हो. हा हा. हम्म. हम्म. हम्म.
तसं मी ती आत्मगिरी बाबा आहेत असे म्हणूनच चालते ह्यांच्या बरोबर.
हा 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 हा.
आता मला म्हणजे असा काही त्रासच नाही वाटत.
हा हा.
वाटला तरी म्हणजे जाणून घेत नाही मी एवढा.
हा हा.
होतो त्रास नाही असं नाही, पण असं म्हणजे वाटत नाही काय,
हा. हा हा हा.
फ्रेश वाटतं मग काय अडचण नाही.
फ्रेश वाटतं.
मग मला एक विचारायचं होतं.
मनाला आनंद वाटला.
हा.
हा, विचारा ना.
मनाला म्हणजे लय आनंद, खूप आनंद वाटला
हा,
हा हा.
इतक्या ह्याच्यातून म्हणजे मयाचं ही होतंय असं.
हा हा. म्हणजे तुम्हाला पण वाटलं की बाबा आपण पण परिक्रमाला निघलं पाहिजे, ह्यांनी चालतं तर आपण पण काय नाही. मग तुमची तयारी केव्हापासून मग ते जाय निघायचं?
आमची तयारी
तयारी आमची 2 दिवसात झाली.
हो का?
हा, इकडं निघायची.
हा हा.
पण निघायच्या अगोदर वाटायचं लवकर येऊ.
हा.
बाबा म्हणायचे 4 महिने लागते, पण आम्ही म्हणायचं आपण लय चलू, 3 महिन्यात येऊ.
आता हे बाबांनी पण नाही, बाबांनी पण तुम्हाला काही अनुभव मयाचे अनुभव सांगितल्यामुळं.
हा सांगितले ना,
दरवर्षी सांगायचे ना, म्हणून इच्छा व्हायची की आपण पण जावा असं.
हा हा हा.
पण काही काही गोष्टी आम्ही हसण्यावर पण नेतो.
हम्म हम्म हम्म.
बाबा जर बोलले ना आम्हाला की असं आहे तसं आहे, आम्ही आपलं हा हा म्हणायचं आणि हसण्यावर जाऊन द्यायचं.
हा.
पण ती नंतर नंतर ह्यांच्या दोघाचं लय व्हायचं, मला नव्हतं एवढं, माझं
हा हा. हा हा.
प्रत्यक्ष अनुभव आल्याशिवाय खोटं
हम्म.
अनुभव आला प्रत्यक्षात, डोळ्याने बघितलं,
पण आता जसे जसे
हम्म.
ऐकत होतो, आता डोळ्याने
हम्म.
डोळ्याने पाहतोय,
बघितलं.
हम्म. हम्म.
खरंच नाही आहे,
त्यांचा अनुभव घेतोय.
हम्म. हम्म.
30-32 किलोमीटर चाललं तरी काय म्हणजे शून्य आला असं वाटत नाही.
अनुभवी माई. हा हा,
हम्म. हम्म.
आणि आम्ही 4 वाजेपर्यंत सरासरी चालतो की बंद होतो.
हम्म. हम्म. हम्म.
सकाळी तरी 6, 6:30.
30-25 किलोमीटर चालतो आम्ही.
हम्म. हम्म.
काय नाही, एकदम व्यवस्थित चालवले
काही नाही.
किती
आतापर्यंत.
हा,
किलोमीटर?
30
30, 25, कधी 30.
30
आ,
पुढं बी जातो थोडं,
हा,
हा, मग तुम्ही आधीच पहिल्या दिवशी किती चाललात, किती किलोमीटर चाललात पहिल्या
30 32.
तसा
दिवशी?
पहिल्या दिवशी आपलं थोडं थोडं चालत राहिलं
अंदाज नाही.
सुरुवात थोडं वाढत वाढत.
सुरुवात.
हा हा हा.
हां, शूलपाणी जंगलातून आलो ना, त्यामुळे आपलं थोडं थोडं माहिती होती त्या आश्रमला थांबायचे अशा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हे करून नाही.
हं.
आमच्या सोबत एक जोड होती मेजर म्हणून, ती दोघं नवरा बायको, ती नवीन आलेली होती ना, त्यांना अनुभव नव्हता.
हं. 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 हं, हं.
ती म्हणायची आम्हाला शुलपाणीतून जायचंय, आम्हाला शुलपाणी पास करूस तर तुमच्या बरंच न्या.
हं, हं. हं.
मग त्यांच्या बरोबर आम्ही एक महिना घालविला, मग 15-20 किलोमीटर चालायचो.
हां. हां, हां. अच्छा, अच्छा. मग त्यांच्यासोबत किती 15-20 किलोमीटर?
चालायचो फक्त शुलपाणी पास करूस तर.
हां, हां. हां, हां.
सुशिक्षित होते ना ती.
हां, हां, हां.
रामकुंडावर त्यांना सोडलं आम्ही.
चालत.
म्हणजे त्यांनी थोडं तुम्हाला मार्गदर्शन केले काही दिवस?
हा हा.
त्यांनी केलं नाही ते
बाबांनी केलं.
त्यांना आम्ही केलं.
नसल्यामुळे ते म्हणायचे आम्हाला नाही.
हां, म्हणजे बाबाची तर 5वी परिक्रमा
बाबांनी केलं.
चौथी.
आहे, चौथी म्हणजे परिक्रमा आहे.
हा हा
त्याच्यामुळे त्यांच्या भरपूर अनुभव आहेत ना.
हा
मग त्यांच्या त्यांच्या मागे मागे तुम्ही मग
हा चलत राहिलो.
हा हा.
मार्गदर्शन ह्यांचं असं. तर
त्यांना वाटायचं बा आम्हाला इथपर्यंत न्या तुम्ही.
अच्छा, मग ते कुठे आहेत मग?
त्यांना रामकोंडावर सोडलं, परत नाही आम्ही.
ते आता पाठीमागच आहे.
मग फोन झाला एकदा दोनदा, परत नाही फोन पाठीमागे.
हां, हां. नाही असं म्हणजे मया कसं मागं पुढं होतेतच ते असं.
हा त्यांना त्यांची तब्येत अशी साथ देईना ना, म्हणून मग त्यांना म्हणलं आता तुम्ही दमादमाने या, आम्ही जातो.
नाही पण त्यांना सांगून राहिलो आम्ही, साथ द्यायना ना, चालणं जास्ती होत नाही. काय होतंय
कारण बाबांची दिंडी असती अजून 2 महिने.
हो, हो.
गाणगापूर,
आता तुमची दिंडी कोणची राहते?
गाणगापूर
गाणगापूरची. अच्छा, अच्छा.
हा
हां, हां.
हे उरकून ती करायची परत.
अच्छा, अच्छा.
हा
मग दिंडीमध्ये भरपूर असतील मग आणखी?
हा, गावातली लोक भरपूर असतात.
गावातले सगळे दिंडी-बिंडी सगळे.
हा मैया तुमचा अनुभव काहीतरी सांगा ना आम्हाला.
100 125 माणसं
आमचा अनुभव तर आता आमचा अनुभव तर मग ते चलते आता लई वेळ. आता आम्ही बघा गेल्या वर्षी परिक्रमा केली होती.
हा.
म्हणजे एक आता ही दुसरी परिक्रमा आहे. म्हणजे आम्हाला पहिल्या परिक्रमामध्ये म्हणजे असे खूप असे मयाचे अनुभव खूप म्हणजे आता ते आपण ते संपत नाहीत.
संपत नाही, ध्यानातून जात नाहीत.
जात नाहीत. आता मी कसं ते आपलं महाराष्ट्राचे तुळजाभवानी आहे.
हा
ते थोडं मी ते त्या आईला जरा मानते, खूप मानते मी. आई म्हणजे मया बी आता आईच आहे आपली. आई म्हणजे सगळं एकच, शक्ती एकच आहे.
हा हा
रूपं अनेक आहे, शक्ती एक आहे. मग त्यांना ते मानते. मग ते त्यांचा मला साक्षात्कार झालेला आहे.
हा हा
आपल्या तुळजाभवानीचा साक्षात्कार झालेला आहे. मग त्याच्यामुळे आता हे चाललंय आता पुढं म्हणजे हे झालं की आपल्याला हे काहीतरी साधायचंय, काहीतरी मिळवायचंय आपल्याला, सगळ्यांना धरून राहायचंय. आहे ना?
आणि मैया जसं विचारले की तुमचा काहीतरी अनुभव सांगा म्हणून, आमचा अनुभव सांगतो.
हं. हां. हां.
आणि मी थोडं जास्त शिकलेलं असल्यामुळे या गोष्टीवर विश्वास ठेवत नव्हतो.
हं.
पण जेव्हा वाटलं की बाबा पत्नी म्हणल्यामुळे परिक्रमेला निघालो.
हं.
पण पहिल्या परिक्रमेचा अनुभव सांगायचा म्हणजे सकाळची गोष्ट होती. आता आपल्याकडे माहीत आहे परिक्रमावासियांना मध्ये मध्ये बिस्किट पार्लेजी वगैरे देतात, आपण तो घेतो चालतो. आणि सकाळची 8-8:30ची वेळ होती. प्रत्येकाला चहा पिण्याची आवड असते.
हा
असतेच. हा
आणि मग आता माझी पत्नी म्हणली की बाबा आज आपण काय करायचं, आपल्याकडे बिस्किट तर आहेत, आपण काय करू, तिथं झोपडी दिसायला लागली, आपण तिथं पाण्यामध्ये बुडवून खाऊ, आपल्याकडे पाण्यामध्ये बुडवून बिस्किट खातात.
हा हा हा
मग ठीक आहे म्हणून आम्ही दोघं बसलो तिथं दारासमोर. तेवढं दार उघडून आलेले की एक मुलगी, एक 14-15 वर्षाची, आणि मग आपके लिए चाय बनाओ.
म्हणजे हिची इच्छा होती मनामध्ये, तर मैया काय केली की दुसऱ्याच्या रूपामध्ये आली आणि हिच्या चहाची व्यवस्था केली.
व्यवस्था
म्हणजे असे भरपूर अनुभव आहेत.
भरपूर आहे.
अनुभव बरोबर.
आणि मला थोडं गोड जास्त खाण्याची आवड आहे मला. तुम्ही मैया मला अनुभवाबद्दल विचारा सांगा म्हटल्यामुळे सांगतो.
चालेल, हा बरोबर आहे.
कारण आम्ही दोघं पायी चालत असताना शूलपाणीच्या पुढे शूलपाणेश्वर मंदिर, तिथून पुढे जाताना म्हणजे गोरा कॉलनीच्या पुढे जाताना आम्ही एका दुकानसमोर बसलो.
हां, पुढे
एका असं झाड होतं वडाचं, तिथं बसलो आम्ही दोघं. एक छोटंसं मंदिर होतं बाजूला आणि दिवाळीचे दिवस होते.
हा
मग मी हिला म्हटलं, अगं दिवाळी झाली, सर्व इकडंच आहे, काही बुंदी नाही, करंजी नाही, काही नाही, कारण गावकडं आल्यावर आपल्याला हे मिळतं इकडे.
हा हा
म्हणून मी ठीक आहे म्हणलं बाबा. मी हिला म्हणतो, हिनं काय म्हणले आपल्याला काय होईल कुठे तर आज नाही तर उद्या तर तुम्हाला मिळेल.
भेटत भेटत
ठीक आहे बाबा म्हणलं. मग तेवढ्यात जी क्रुझर होती चार चाकीची, ते महाराष्ट्राचे परिक्रमावासी वाहनानं करत होते
हा हा
करतात काही
आणि जे पायानं चालाल ते त्यांना उतरू उतरू त्याने बुंदीचं मोतीचूर लाडू आणि फरसण दिले आणि ते उतरून दोघाला एक एक पॉकेट दिले.
लाडू बनवून दिले.
हा
मला त्या अंगाला काटे लागले की बाबा हे.
माहितीच झालं ते
मग म्हणलं हे तू म्हणलीस तू आज किंवा उद्या मिळेल आणि काही
हा.
लगेच दिले.
क्षणामध्ये ती मिळालं.
ते अनुभव सोपं नाही.
असं आहे अनुभव.
अनुभव आहे.
म्हणजे फार मयेचे अनुभव एवढे आहेत की
लई लई इच्छा
आम्ही दिपाळीच्या दिवशी अशी इच्छा.
हां
तुम्हाला मागून तुम्ही देणार नाही, तुमच्या इच्छा मनात आली ना, एक 10-15 मिनिटाच्या आत पोहोच
देत नाही, देत नाही. हां
लगेच
होते.
हा
पूर्णच होती ती.
पूर्णच होते.
पण बघा ना, बुंदी म्हणजे बुंदीच कसं दुसरं काय मिळालं असतं?
काय मिळावं.
अहो इच्छा पुरी
हा.
हां
करते,
हां.
आम्ही पण दिपाळीच्या दिवशी असं चालतो, एकामेकीचा आमचा दोघीचा विषय, आज घरी दिपाळी असं तसं,
सोपं नाही,
हां
आणि पाणी प्यायला असं थांबलो, असं घर होतं, तिथून आम्हाला लगेच ताट भरून सगळं सगळं जेवायला.
हां.
सोपं नाही, लई मोठी ताकद आहे कलियुगात प्रत्यक्षात आहे आज.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
चालतं,
म्हणजे मयाबद्दल किती बी आपण बोललं तर ते कमीच आहे.
कमीच कमीच, अनुभव
कमीच आहे, कमीच आहे.
कमीच आहे.
बी कमीच
कमीच आहे. हां. आणि एक आपण चालतो ते मया आपल्याकडून चालून घेते, आपल्याला ऊर्जा पण तशीच मिळते.
घेती.
ऊर्जा पण मिळते.
हां.
30-30 किलोमीटर आपण चालतो म्हणजे सोपं नाही ना.
हां, हो ना. आणि ते तर ते पण आपल्या जागोजागी सोय बी तेवढीच आहे.
हा तेवढीच करते.
आपलं काही दुखत असलं मलम पाणी.
एक दिवस आमची वाट चुकली, आम्ही एकामेकाला असं म्हणायचं वाट चुकली, आता वाट कधी गावायची, कधी आश्रम यायचं, कधी असं व्हायचं.
हं. हां. हं.
मगरीच्या रूपात अशी येऊन आम्हाला भेट दिली पुढंच अशी आम्ही बघतो.
अहो मगरीचा दसुरू गुरुवार होता निळकंठेश्वराच्या तिथे दोन म्हातारा
हां. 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 हां, हां.
त्यांना गुरुवार होता, मला गुरुवार उपवास असल्यामुळं त्यांनी विचारलं बा तुम्हाला चहा घ्यायचा का?
हं.
म्हणजे नाही ना, ते दुसरी दोन तारीख तिचं म्हणजे ही चौघ म्हणजे नाही, आता चहाची सवय आपल्याला आहे, मी म्हणलं मला घ्यायचं, तुम्ही नाही गेली.
हां. हं, हं. हं.
गेटपासून अन्न क्षेत्राची पर्यंत नेले त्यांनी.
हं.
अक्षरशः ह्यांना विचारलं नाश्ता करायचा का,
हं.
हा म्हणलं, आम्ही हा म्हणलो.
त्यांना चौघांना समोसं पोहे दिले.
हं. हं.
पोहे आणि समोसे.
मध्ये टेबल एक आहे, मी इकडे बसवले, 7 कप त्यांनी चहाचा दिले आणि आम्ही किती 5 जणच होतो.
हं. हं. हं, हं. हं, हं.
मी 2 वेळा चहा घेतला डबल, ती पलीकडच्या बाकड्यावर त्यांनी बी नाश्ता घेतला, खाल्ला.
हं. हं, हं. हं, हं. हं.
समोर ती म्हातारा म्हातारी गायब झाली, कुठे दिसली नाही, कुठेच नाही, कुठेही दिसली नाही,
आम्ही म्हणायचो आजी बाबा कुठं गेल्यात, आपण नर्मदे हार करू त्यांना जातानी.
नाश्ता दिला म्हणलं आपण नर्मदे हार केलं पाहिजे ना,
हा जातानी कुठं
हा हा.
म्हणून आम्ही
येत
कुठेच नाही दिसली.
पाहिलं, पण कुठंच नंतर नाही पाहिलं.
निळकंठेश्वराला समोर बसल्यात, मध्ये फक्त एक वाकडे
आम्ही खाऊस तर अशी समोर बसलेली होती. आम्ही म्हणतो आजी बाबा कुठं येत, आजी बाबा कुठं येत, कुठंच नाही.
अच्छा.
आणि खूप भूक लागलेली.
दोघं नाही दिसले. आणि त्याच्यानंतर मी त्यांना म्हणलं माझी चौथी परिक्रमा आहे, मार्ग हे होय, मी गेल्या वर्षी दादा बरोबर आलोय, मार्ग हे होय, नाही नाही हे कोणच आहे, गेलो फिरून तिथेच यायचो आम्ही,
हा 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 हा
हा फिरून त्याच दिवशी
त्याच दिवशी तिथंच यायचो,
हा हा
2-2 किलोमीटर फिरून तिथंच यायचं,
मग त्या जागेवर यायचो. आणि तिथून शीट मग एक जणांनी रस्ता दाखवायला गेलो, तर मग रस्त्यावर जातो
हा हा.
रस्त्यावरच अशी
5 वाजता मगर मगर रस्त्यावर परत आडवी झोपलेली
ते दोघं मगर. अच्छा. रस्त्यावरच.
रस्त्यावरच.
रस्त्यावर.
अरे
आणि 5च मिनिटात आश्रम पुढं
हा, म्हणजे
मग
लगेच.
तिला थांबा हाय असे.
हा
दाखवलं तिने, दाखवलं, विषय संपला, समाधान वाटलं.
हा, म्हणजे आता रस्त्यावर म्हणजे आता ते मयाच राहते, मयाचंच वाण आहे ते.
पावर वाण
हा.
हा.
म्हणजे एवढा अनुभव आम्हाला
बाबा म्हणले तुमची परिक्रमा पुरी झाली, हो का तुम्हाला भेट दिली माहिती.
पुरी झाली म्हणलं आता काय दर्शन झालं, विषय संपला.
शक्यतो मगर कुणाला दिसत नाही आणि पाण्यामध्ये दिसलं तर अवघड आहे, पण ते
हा
वरती
रस्त्यावर म्हणल्यावर
वरी अशी अशी झोपलेली होती,
वरती रस्त्यावर
हा
असं असं तोंड वाचलं आणि पाण्यात
हा आडवा आपला मयाचा रस्ता ना आपल्याकडे पाऊल रस्ता, त्याच्यावर आडवी झोपलेली.
हा हा.
हा अशी झोपलेली.
ओ भगवान. हा
आणि फोटो बिटो काढून घेतले सगळ्यांनी आम्ही.
हा
मग एक मासं धरणारा पोरा होता, तो मोहरे गेला
व्हिडिओ काढला, ती उडी टाकलेली सुद्धा
हा.
आणि मग तिने उडी टाकली.
वा वा.
जबडा इतका मोठा वास आला
असं तोंड हे केलं की एवढी टाकली.
अच्छा.
आणि आम्ही एका मकावर चिडायचो, मकार फिरतोय आपण 2 किलोमीटरवर फिरून येतो, तिथे येतो त्याच रस्त्याने येतो.
चिडायचं तर असं म्हणजे
अच्छा.
हे काय म्हणलं 5 मिनिटात मोर आश्रम आणि ती मयाचं दर्शन बी झालं ना, तिथून
आणि 5च मिनिटात आश्रम पुढे यायचं. हा
हा हा हा
मोर आमचा शिन बी निघून गेला, काय वाटलंच नाही अजिबात, मनाला एकदम समाधान फ्रेश वाटलं.
आनंद झाला की खरंच माया भेटली आपल्याला.
हा. आता हे तुम्ही अनुभव सांगितले तर आणखी सगळ्याला उत्साही व्हा. आम्ही बी परिक्रमा करायला पाहिजे.
हा
म्हणजे काय, म्हणजे हे खरीच गोष्ट आहे ना ही.
खरी. आम्ही बाबांना म्हणायचो जाऊ नका तुम्ही, तुमचं ऑपरेशन झालंय, आपण पुढं बघू. बाबा म्हणले तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर नका येऊ.
नाही,
पौर्णिमे दिवशी कार्यक्रम असतो, तो कार्यक्रम केला आणि तो अर्धा दिवस आणि दुसऱ्या दिवशी 7 वाजता गाडी
यांनी कोणाचंच नाही ऐकणार त्यांनी, कारण त्यांना काय पाहिजे ते मला माहित आहे.
हा
कसे करता सांगायचे जगात आपलं आहे आपलं
हा हा हा.
म्हणले तुम्ही नका येऊ, पण आम्ही बी ठरविलं, म्हणलं चला.
मी 90% गावातल्या लोकांना कोणालाच नाही
बरोबर आहे ना, कारण आपल्याला माहित आहे.
नको म्हणायचे, सगळ्याचा विरोध होता ना.
विरोध व्हायचा.
हे आता कसं जे पॉझिटिव्ह आहे तर त्यांच्यासोबत पॉझिटिव्हच राहणार, जे निगेटिव्ह विचार करणार ते थोडे ना सोबत राहणार आहेत.
हा हा हा
चला चला सर, खूप आनंद झाला सर्वांना भेटून. नर्मदे
narmade har,
नर्मदे.
नर्मदे.
narmade har,
narmade har, narmade har.
narmade har.